दोन मिनिटं बोलताला बोलताला.
जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे सर्व नदी नाले हे तुडुंब भरून वाहत आहेत. काही नदीने धोक्याच्या पातळी ओलांडलेली आपल्याला पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी संपूर्ण जी भात शेती आहे ही देखील पाण्याखाली गेलेली आहे. नदीने आपली धोक्याची पातळी ओलांडून नदी पूर्ण भात शेतीमध्ये आपल्याला जाताना पाहायला मिळते आणि त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळते. आज रात्रीपासूनच या ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक जे नाले आहेत ते नाले देखील तुडुंब भरत आहेत. काही ठिकाणी पुलांवर पाणी देखील आलेलं आहे आणि त्यामुळे आज सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. ऑरेंज अलर्ट जरी दिला असला तरी सकाळपासून या मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन हे काही ठिकाणी विस्कळीत झालेलं पाहायला मिळतं. अनेक ठिकाणी वाहनधारकांची आपल्याला गैरसोय झालेली देखील पाहायला मिळते. त्याचप्रमाणे शाळेला जाणाऱ्या मुला मुलं देखील नदी नाल्यांवरती पाणी आल्यामुळे त्यांना जाण्या येण्यासाठी रस्ते हे बंद झाल्यामुळे, पाणी रस्त्यावर आल्यामुळे त्या ठिकाणी देखील आपल्याला जर पाहिलं असेल तर त्यांचा अडथळा पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकतो ही पूर्णतः भात शेती ही आज पाण्याखाली गेलेली आहे आणि त्यामुळे आज sindhudurg जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट दिलेला असला तरी या ठिकाणी सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे sindhudurg जिल्ह्यातील जनजीवन हे विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. Sameer Madeshwar, News State Maharashtra, Sindhudurg.